मुख्यमंत्र्यांची ट्विटवर आलेली प्रतिक्रिया आपण वाचतो आहोत. महापालिका आयुक्त, पोलीस अधिकारी यांच्याशी त्यांनी चर्चा केली आहे. रेल्वेच्या सहकार्यानं बचाव कार्य हाती घेण्याच्या सूचनाही दिल्या आहेत. आणि दुर्घटनेची माहिती मिळाल्यानंतर मुख्यमंत्र्यांना तीव्र दुःख झालंय. पण या फक्त दुःखापुरतं थांबून चालणार नाही, जबाबदार व्यक्तीला शिक्षा होताना दिसली पाहिजे आणि ही शिक्षा लवकरात लवकर झाली पाहिजे अशीच मुंबईकरांची भावना आहे. हे मुख्यमंत्र्यांसह कोणत्याही राजकीय नेत्यांना विसरता कामा नये. रेल्वे मंत्री Piyush Goel काय म्हणतायत ते आपण आता स्क्रीनवर पाहतोय. पूल दुर्घटनेतल्या मृतांच्या कुटुंबियांचं सांत्वन करतो. रेल्वेचे डॉक्टर आणि इतर कर्मचारी मनपासोबत बचाव कार्य करण्यात गुंतले आहेत. Piyush Goel यांचं पुढचं पुढचं वक्तव्य पहा. पूल दुर्घटनेतल्या मृतांच्या कुटुंबियांचं सांत्वन करतो असं ते म्हणालेच आहेत आणि बचाव कार्य परस्पर सहकार्यानं सुरू असल्याचा त्यांनी दावा केलेला आहे. Piyush Goel मुंबईतले आहेत, माटुंगा परिसरात त्यांचं वास्तव्य असतं, त्यामुळे मुंबईकरांच्या वेदना त्यांना समजत असतील किमान अशी अपेक्षा आपण करू शकतो. दरम्यान दुर्घटनेतल्या बळींची संख्या पाच वर पोहोचली आहे. त्यात तीन महिला आहेत आणि दोन पुरुषांचा समावेश आहे.